नमस्कार मित्रांनो, एके दिवशी जेव्हा देवर्षी नारद मुनी नारायण नारायणचा जप करत वैकुंठमध्ये येतात, तेव्हा ते भगवान श्री हरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रणाम करून म्हणतात, हे प्रभू, आज जेव्हा मी पृथ्वी लोकावर भ्रमण करत होतो तेव्हा मी पाहिले की अनेक स्त्रिया त्यांच्या पतिव्रता धर्माचे कठोर पालन करत होत्या, पण काही स्त्रिया त्यांच्या पतींच्या डोळ्यात धूळ फेकून परकीय पुरुषांसोबत अनैतिक संबंध निर्माण करत होत्या. हे असे का होते हे मला आज समजून घ्यायचे आहे. खरी पतिव्रता स्त्रीची ओळख कशी करावी हे मला आज तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे. हे प्रभू, खऱ्या पतिव्रता स्त्रीमध्ये कोणते गुण असतात आणि एका चरित्रहीन स्त्रीमध्ये कोणते दुर्गुण असतात हे आज मला तुम्ही सांगा. तेव्हा भगवान श्री हरी म्हणतात, हे नारद मुनी, तुम्ही आज मानवजातीच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत, परंतु एका स्त्रीच्या मनाला समजून घेणे कोणालाही शक्य नाही. स्वतः ब्रह्मदेव पण ज्यांनी समस्त सृष्टी निर्माण केली आहे ते पण स्त्रीच्या मनाला समजू शकत नाहीत. त्यामुळे तुम्हाला या प्रश्नांचे योग्य उत्तर देवी लक्ष्मीच देऊ शकतात. हे देवी लक्ष्मी, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आमच्या परम भक्त देवर्षी नारद यांच्या जिज्ञासू प्रश्नाचे उत्तर द्या आणि त्यांचे मार्गदर्शन करा. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणतात, प्रभू, तुमच्या आज्ञेने मी निःसंशयपणे नारदजींची जिज्ञासा पूर्ण करीन. हे देवर्षी नारद, लक्ष देऊन ऐका. ज्याही स्त्रीमध्ये हे तीन लक्षण दिसतात त्या स्त्रीचा वंश शुद्ध असतो. तिच्या घरात लक्ष्मी सदा निवास करते. त्या स्त्रीचा पतीसोबतच तिच्या वडिलांचा देखील, या दोन्ही कुलांच्या लोकांना स्वर्ग प्राप्त होतो. ज्या स्त्रिया पतिव्रता असतात त्या मृत्यूच्या पश्चात विष्णू लोकाला प्राप्त होतात. आज मी तुम्हाला एका पतिव्रता स्त्रीची महानतेची पवित्र कथा सांगते. ही कथा जो कोणी लक्ष देऊन ऐकेल त्या व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतील. जो व्यक्ती ध्यानमग्न होऊन या कथेला पूर्ण ऐकतो, भगवान विष्णू त्याचे 32 अपराध माफ करतात. यामुळे प्रत्येक व्यक्तीने ही कथा ध्यान देऊन लक्षपूर्वक ऐकावी. मित्रांनो, देवी लक्ष्मी पुढे म्हणतात, हे देवर्षी नारद, प्राचीन काळात मध्य देशात एक अत्यंत शोभायमान नगरी होती. त्यामध्ये एक पतिव्रता ब्राह्मणी राहत होती, जिला सावित्री म्हणून ओळखले जात होते. सावित्रीचा नवरा गेल्या जन्माच्या पापकर्मांच्या कारणाने या जन्मात कोडी झाला होता. त्याला कोडाचा रोग झाला होता. त्यामुळे त्याच्या शरीरात भरपूर जखमा झाल्या होत्या. त्या जखमामधून सतत पू बाहेर येत होता. सावित्रीचा नवऱ्याला अशा रोगामुळे अत्यंत वेदना सहन कराव्या लागत होत्या. आपल्या पतीची अशी दुर्दशा पाहून देखील सावित्री आपल्या पतीची साथ सोडत नव्हती आणि निर्मळ भावनेने त्याची सतत सेवा करत असे. सावित्री दररोज देवपूजाप्रमाणे आपल्या पतीची सेवा करत असे आणि आपल्या मनाच्या सर्व इच्छांचा त्याग करून आपल्या पतीची रात्रंदिवस काळजी घेत असे. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणतात, हे देवर्षी नारद मुनी, मग एक दिवस सावित्रीच्या पतीला रस्त्यात जात असताना एक अत्यंत सुंदर वेश्या दिसली. त्या सुंदर वेश्येला पाहून सावित्रीचा पती कामवासनाने भरून गेला, कारण ती वेश्या स्त्री दिसायला अत्यंत सुंदर होती आणि ती वेश्या दिसताच सावित्रीचा पतीचा मनात मोह निर्माण झाला.
वेश्येच्या सुंदर रूपामुळे त्या कोडी माणसाची अवस्था पूर्णपणे बदलली. तीच रूप पाहताच तो रोगी ब्राह्मण कामवासनेन भरून गेला आणि जेव्हा ती वेश्या त्याच्या नजरेसमोरून दूर गेली तेव्हा तो खूप दुःखी झाला. वेदनेचा दुखाने मोठ्याने रडू लागला. आपल्या पतीची आवाज ऐकून पतिव्रता सावित्री ताबडतोब घराबाहेर आली आणि आपल्या नवऱ्याला विचारू लागली, हे नाथ, काय झाले? तुम्ही इतके उदास का झाला आहात? तुम्ही दीर्घश्वास का घेत आहात? तुम्हाला वेदना सहन होत नाहीत का? तुम्हाला जे कष्ट होत आहेत ते मला सांगा. ज्या कोणत्याही कार्याची तुम्हाला आवड आहे ती मला सांगा, मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. हे प्राणनाथ, फक्त तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माझ्यासाठी सर्वस्व आहात. पत्नीच्या या प्रश्नावर तिचा नवरा म्हणतो, हे प्रिय, मला ज्याची आवश्यकता आहे, आवड आहे, ते तू देऊ शकत नाहीस. तूच काय, तर कोणतीही पतिव्रता स्त्री ते देऊ शकत नाही. म्हणून त्या विषयावर चर्चा करणे योग्य नाही. तू राहू दे, मी माझ्या मनाला समजून सांगितलं आहे. मग सावित्री तिचा नवऱ्याला म्हणते, हे नाथ, मला विश्वास आहे की मी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेल. तुम्ही फक्त मला सांगा तुमच्या मनात काय आहे, मी माझ्या परीने ते पूर्ण करेल. जर मी तुमची इच्छा पूर्ण केली तर माझ्या पतिव्रता धर्माचे कल्याण होईल. मग सावित्रीचा कोट झालेला नवरा म्हणाला, हे प्रिय, ठीक आहे, मी सांगतो. आताच आपल्या घराचा रस्त्यातून एक अत्यंत सुंदर वेश्या स्त्री गेली होती. तिचे शरीर अत्यंत सुंदर आणि मनमोहक होते. तीच सुंदर रूप पाहून माझं हृदय प्रफुल्लित झालं. जर तुझी इच्छा असेल तर मला एक दिवस त्या स्त्रीसोबत रात्र घालू दे. माझे दिवस संपत आले आहेत, मी जगण्याला कंटाळलो आहे. मी मरण्याच्या अगोदर त्या स्त्रीसोबत एक रात्र घालवू का? असे केले तर माझी शेवटची इच्छा पूर्ण होईल, माझा जन्म सफल होईल. हे प्रिय, तू तिचा घरी जाऊन विनवणी करून इथे घेऊन ये आणि माझ्या कामाग्नीला शांत कर. पतीच्या या अशा बोलण्यावर सावित्री अत्यंत दुःखी झाली आणि म्हणाली, हे नाथ, धैर्य धरा, मी तुमच्या कार्याला निश्चित पूर्ण करेन आणि त्या वेश्येशी तुमचा संयोग करून देईन. इतके सांगून त्या पतिव्रता नारीने मनात काही विचार केला आणि नंतर रात्रीच्या शेवटच्या प्रहरात उठून शेण आणि झाडू घेऊन घराबाहेर निघाली. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणतात, जाण्याच्या वेळी तिच्या मनात मोठा आनंद होता. नंतर ती त्या वेश्याच्या घरात पोहोचली आणि तिने त्या वेश्याच्या घराच्या अंगणात झाडू मारला आणि गाईच्या शेणाने तिचे अंगण सारून दिले आणि तिचे अंगण अत्यंत सुंदर बनवले आणि लोकांच्या नजरेत पडण्यापूर्वीच ती पहाट होण्यापूर्वी आपल्या घरी परत आली. अशा प्रकारे ती पतिव्रता स्त्री 3 दिवस त्या वेश्याच्या घराच्या अंगणात झाडू लावत राहिली आणि शेणाने सारवून तिचे अंगण स्वच्छ करत राहिली. तिकडे त्या वेश्येला तिच्या अंगण 3 दिवसापासून अत्यंत स्वच्छ दिसू लागले, पण तिला कळत नव्हते कोण तिचे अंगण स्वच्छ करत आहे. म्हणून तिने तिचा सेवकाला विचारले, अरे वा, दररोज माझ्या अंगणाची इतकी चांगली स्वच्छता कोण करत आहे? सेवक म्हणाला, बाई, मला पण माहीत नाही हे कोण करत आहे. आपण सकाळी उठण्यापूर्वीच कुणीतरी असं अंगण स्वच्छ करून जात आहे. मी आजपासून लक्ष ठेवतो आणि तुम्हाला सांगतो. वेश्याला पण आता हे जाणून घेण्यासाठी घाई झाली होती, म्हणून तिने ठरवले की आजपासून आपण जागरण करून बघूया कोण आपल्या घरी भल्या पहाटे येत आहे. ती वेश्या आता रात्रीपासूनच जागरण करायला लागली आणि घराच्या अंगणात कोपऱ्यात लपून बसली.
तेव्हा तिने पाहिले की रात्रीच्या अंतिम प्रहारात एक ब्राह्मण येऊन तिच्या घराच्या अंगणाची स्वच्छता करत आहे. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणतात, ब्राह्मणीला पाहून वेश्या म्हणाली, हे देवी, तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही तर एक पुण्यवान पतिव्रता स्त्री दिसत आहात. तुम्ही का माझ्या पापी स्त्रीच्या घराचे अंगण स्वच्छ करत आहात? मला क्षमा करा, तुम्ही हे काम करू नका. इतकं बोलून त्या वेश्याने ब्राह्मणीचे पाय धरले आणि म्हणाली, हे पतिव्रते, तुम्ही का माझ्या जीवन, यश, संपत्ती आणि कीर्तीला नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहात? मी काय अपराध केला आहे? हे साध्वी, तुम्हाला जे हवे आहे ते मागा. मी विचार न करता तुम्हाला देईन, पण तुम्हाला असे कार्य करणे शोभण्यासारखे नाही. त्यानंतर त्या पतिव्रता नारीने वेश्येला म्हटलं, हे सुंदरी, मला धनाची लालसा नाही, परंतु माझं तुझ्याकडे एक काम आहे. जर तुम्ही ते केलेत तर मला खूप आनंद होईल. जर तुम्ही ते पूर्ण केले तर माझ्या मनाला शांती मिळेल. मग ती वेश्या म्हणते, हे पतिव्रता बाई, तुम्ही लवकर सांगा, मी वचन देते की तुमच्या कोणतेही काम मी नक्कीच पूर्ण करेल. देवी, तुम्ही खूप महान पतिव्रता आहात. तुमचे कार्य पूर्ण केल्याने तर माझे पूर्ण आयुष्यभराचे सर्व पाप नष्ट होतील. तुमच्या नुसत्या चरणांना स्पर्श करूनच मी माझ्या केलेल्या पापातून मुक्त होईन. कृपया लवकर सांगा, मी तुम्हाला कशाप्रकारे मदत करू शकते? मग त्या पतिव्रता नारीने लाजत सांगितले, हे सुंदरी, माझ्या नवऱ्याला कोड रोगाने ग्रासले आहे. कोडाचा वेदनेने त्यांना जीव नकोसा झाला आहे. ते जीवनाचा शेवटचा क्षण मोजत आहे. असे असताना काही दिवसांपूर्वी माझ्या नवऱ्याची नजर तुमच्या शरीरावर पडली होती, ज्यामुळे ते तुमच्या शरीराच्या मोहात पडले आहेत आणि तुमच्याशी एकदा भेटण्याची इच्छा करीत आहेत. हे ऐकून ती वेश्या चकित झाली आणि काही क्षण विचारात पडली. त्या दुर्गंधयुक्त कोड असलेल्या पुरुषासोबत संबंध बनवण्याची कल्पना करून तिला खूप दुःख झालं. त्या वेश्याने त्या पतिव्रता स्त्रीकडे पाहिले आणि म्हणाली, हे देवी, जर तुम्ही तुमच्या पतीला घेऊन माझ्या घरी येत असाल तर मी एक दिवसासाठी त्यांची इच्छा पूर्ण करेन. मग ती पतिव्रता सावित्री म्हणते, हे सुंदरी, मी आज रात्रीच माझ्या नवऱ्याला घेऊन तुमच्या घरी येईन आणि जेव्हा ते तुमच्याशी स्वतःच्या शरीराची तृप्ती करून संतुष्ट होतील तेव्हा मी परत त्यांना माझ्या घरी घेऊन जाईल. तेव्हा ती वेश्या म्हणते, हे देवी, तुम्ही आता लवकर तुमच्या घरी जा, जेणेकरून कोणी तुम्हाला इथे पाहू नये आणि आज मध्यरात्री तुमचा नवऱ्याला घेऊन येथे या. मी तुमची इच्छा निश्चित पूर्ण करेन. मित्रांनो, देवी लक्ष्मी पुढे म्हणतात, मग ती पतिव्रता नारी आपल्या घराकडे परत येऊन आपल्या नवऱ्याला ही सर्व गोष्ट सांगते की ती आज रात्री त्याला त्या वेश्याच्या घरी घेऊन जाईल. मग तो कोड झालेला नवरा आपल्या पत्नीला म्हणाला, हे प्रिय, मी तिच्या घरात कसा जाईन? मी चालू शकत नाही. मग हे कार्य कसे पूर्ण होईल? मग सावित्री म्हणते, हे प्राणनाथ, तुम्ही चिंता करू नका. मी तुम्हाला माझ्या पाठीवर बसवून घेऊन जाईन आणि जेणेकरून तुमचं कार्य पूर्ण होईल. तेव्हा हे ऐकून तो कोड झालेला ब्राह्मण खूप आनंदित झाला आणि त्याने आपल्या पत्नीला सांगितले, हे प्रिय, तू एक महान नारी आहेस. मी तुझ्यावर अतिशय आनंदी आहे. तुझ्या चांगल्या स्वभावामुळेच माझे कार्य पूर्ण होईल. तू आज जे काम केलेस ते काम जगातील कोणतीही लग्न झालेली स्त्री करू शकणार नाही.
हे देवी, तू धन्य आहेस. मग रात्र झाली आणि ती पतिव्रता ब्राह्मणी आपल्या पतीला स्वतःचा पाठीवर बसवून त्या वेश्याच्या घरी घेऊन निघाली. चालत असताना त्यांना रस्त्यात एके ठिकाणी परम तेजस्वी मांडव ऋषींची झोपडी दिसली. त्या झोपडीसमोर मांडव ऋषी तपस्या करत बसले होते. आपल्या तपस्येत ते खूपच लीन झाले होते. सगळीकडे अंधार पसरला होता. जेव्हा रात्रीच्या अंधारात ती पतिव्रता ब्राह्मणी मांडव ऋषींच्या जवळून जात होती, तेव्हा अंधारात तिच्या कोडी नवऱ्याचा पाय मांडव ऋषींच्या शरीराला लागला आणि त्यांची तपस्या भंग झाली. मांडव ऋषी अत्यंत क्रोधित झाले आणि शाप देऊ लागले, जो कोणी पापी माझी तपस्या भंग करेल आणि मला वेदना देईल, तो पापी सूर्योदय झाल्यावर लगेच भस्म होईल. ऋषी मांडवचा असा श्राप ऐकून तो कोडी ब्राह्मण जमिनीवर पडला. ऋषी मांडवचा श्राप ऐकून ती पतिव्रता स्त्री खूप दुःखी झाली आणि ती म्हणाली, आजपासून 3 दिवस सूर्याचा उदय झाला नाही तरी चालेल. हे सांगून ती पतिव्रता सावित्री आपल्या पतीसह घरात गेली आणि आपल्या पतीला बाजावर ठेवून त्याच्या जवळ बसली. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे देवर्षी नारद, पतिव्रता स्त्रीचा वाणीमध्ये इतकी शक्ती असते की जे काही त्या म्हणतात ते सत्य होते. आणि पतिव्रता स्त्रीचा म्हणण्यानुसार साक्षात सूर्य देवालाही पतिव्रता स्त्रीच्या इच्छेचे पालन करावे लागते, कारण भगवान विष्णूनेच पतिव्रता स्त्रियांना हे वरदान दिले आहे की जे काही त्या बोलतील, इच्छा मागतील ते निश्चितच पूर्ण होईल. मग पुढचे 3 दिवस सूर्योदय झालाच नाही. संपूर्ण जग अंधारात गेलं आणि तीनही लोकांमध्ये याची माहिती पसरली. हे दृश्य पाहून सर्व देवता ब्रह्माजीकडे गेले आणि सूर्याचा उदय न होण्याचे कारण विचारले. तेव्हा ब्रह्माजीने देवतांना त्या ब्राह्मणी आणि मांडवी ऋषीची सर्व कथा सांगितली. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे देवर्षी नारद मुनी, मग सर्व देवता ब्रह्माजीसह दिव्य विमानात बसून त्या पतिव्रता नारीच्या घराजवळ आले. ब्रह्माजीने त्या पतिव्रता नारीला सांगितले, हे माता, तुमच्या म्हणण्यामुळे सूर्याचा उदय झालेला नाही, ज्यामुळे संपूर्ण सृष्टी संकटात आहे. सर्व प्राण्यांचे जीवन त्रासदायक झाले आहे. कृपया तुमचे वचन मागे घ्या आणि सूर्याचा उदय होऊ द्या. मग त्या पतिव्रता सावित्रीने म्हटले, हे परमेश्वरा, माझा पतीच माझ्यासाठी सर्वस्व आहे. तो माझ्यासाठी ईश्वरापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे आणि सूर्याचा उदय झाला तर माझ्या पतीचा मृत्यू होईल, कारण मांडव मुनीने असा श्राप दिला आहे. मी कोणत्याही लोभात, क्रोधात किंवा मोहात येऊन असे केलेले नाही. मी फक्त माझ्या पतीच्या प्राणांचे रक्षण करण्यासाठी असे केले आहे. मग ब्रह्माजी म्हणाले, हे माता, तुमच्या नवऱ्याचे आयुष्य इतकेच होते. त्याचा मृत्यू हेच सत्य आहे आणि त्यातच तुमचे कल्याण आहे. तुम्ही तुमच्या पतीच्या प्राणांची चिंता करू नका, त्याचे आयुष्य एवढेच आहे. मग त्या पतिव्रता सावित्रीने म्हटले, हे देवा, पतीचा त्याग करून मला कोणत्याही लोकात सुखाची प्राप्ती होणार नाही. माझा पती माझ्यासाठी ईश्वर आहे, म्हणून मी त्याचा त्याग करू शकत नाही. मग ब्रह्मदेव म्हणाले, हे देवी, तुमच्या या पतिव्रता धर्माने मला खूप आनंद झाला आहे. तुम्ही आता हा हट सोडा आणि सूर्याचा उदय होऊ द्या, ज्यामुळे सारा जग स्वस्थ होईल आणि मी तुम्हाला वरदान देतो. आमच्या आशीर्वादाने तुमचा कोढ झालेला पती कामदेवासमान सुंदर होईल.
मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे देवर्षी नारद, ब्रह्माजींनी असे सांगितल्यावर त्या पतिव्रता सावित्रीने थोडा विचार केला आणि नंतर होकार दिला आणि मग सूर्याचा उदय झाला. मग मांडव मुनीच्या श्रापामुळे तिचा पती लगेच भस्म झाला आणि त्याच्या राखेतून अतिशय सुंदर कामदेवासमान रूपवान सावित्रीचा पती बाहेर येऊन उभा राहिला. हा चमत्कार पाहून ती पतिव्रता स्त्री अतिशय आनंदित झाली आणि मग स्वर्ग लोकातून एक अत्यंत तेजस्वी विमान आले आणि ती पतिव्रता नारी आपल्या पतीसह बसून स्वर्ग लोकात निघाली. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे देवर्षी नारद मुनी, याप्रमाणे पतिव्रता नारीमध्ये संपूर्ण जगाला नष्ट करण्याची शक्ती आहे. पतिव्रता नारीच्या समोर मोठ्या मोठ्या देवताही झुकतात. पतिव्रता नारीत अफाट शक्ती असते, त्यामुळे अशा स्त्रीला कोणीही त्रास देऊ नये, वाईट बोलू नये, नेहमी अशा स्त्रियांचा आदर करावा. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल, त्यामुळे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. माहिती चांगली वाटली तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू, जय लक्ष्मी माता नक्की लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.